बोईसर तारापूर एमआयडीसी परिसरात पुन्हा एकदा औद्योगिक दुर्घटना घडली असून या अपघातात एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला आहे. सेल्को एक्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत एकोणचाळीस वर्षीय प्रसाद संखे या कामगाराला तीव्र शॉक बसला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. सहकाऱ्यांनी प्रसाद संख्यांना तातडीने रुग्णालयात हलवले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. दुर्घटनेनंतर रुग्णालयाबाहेर सहकारी कामगार आणि मृतांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. दुर्घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात हलवला. वारंवार होणाऱ्या अशा अपघातामुळे कामगार संघटनांनी प्रशासन आणि एमआयडीसी व्यवस्थापनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. औद्योगिक सुरक्षेचे नियम पाळले जात नाहीत, कामगारांचे जीव धोक्यात घातले जात आहेत असा आरोप स्थानिक कामगार नेत्यांनी केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून बोईसर तारापूर औद्योगिक वसाहतीत लहान मोठ्या अपघातांची मालिका सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी एका केमिकल कंपनीत झालेल्या स्फोटात कामगार जखमी झाले होते. वारंवार होणाऱ्या दुर्घटनांमुळे औद्योगिक सुरक्षा उपाययोजनांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.